तुम्हाला
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी युट्यूबवाल्यांना एक रिक्वेस्ट करतोय की फक्त मोठ्या गाडी मालक किंवा मोठ्या बैलांच्याच युट्यूब युट्यूबच्या तुम्ही बाईट घेऊ नका, छोट्या गाड्या मालकांच्या पण नंदी कुठेतरी उजेडात येतील हे करा.
हा, बोला. ओके, बरोबर. तर आज आपण मानाचं मैदान पेडगाव हिंदकेसरी या मैदानामध्ये आलेले आहेत आणि या मैदानामध्ये अ, ग- गट क्रमांक सेमी क्रमांक तीन मध्ये चांगली अशी गाडी पळाली आहे आणि त्यांची आपण थोडक्यात म- जाणून घेऊया का तीन से नंबर सेमीमध्ये काय झालंय, नक्की कशी गाडी पळाली तुमची. नमस्कार दादा, माझ्या चॅनलच्या वतीने तुमचं मनापासून स्वागत. अ, तुम्ही नियोजन कसं केलं आणि आजची गाडी कशी पळाली ती जरा सांगाल का तुम्ही नियोजन?
ऍक्च्युली नंदन आणि पाखऱ्या जवळजवळ आता ही घरचीच गाडी बोलला तरी चालेल. आम्ही ओपनच्या मैदानात पण नंदन आपला गोकुळ आणि पाखऱ्या पळालो, पण काहीतरी गुलालाने आम्हाला काल हुडकावणी दिली.
हं.
सेमीला आमची दोन नंबरला गाडी उतरली, पण ती पुन्हा तेच आम्ही इच्छा ठेवून या मैदानामध्ये आलो आज आणि नंदनने आणि पाखऱ्याने आमच्या याची इच्छा पूर्ण केली आमची पूर्ण सर्वांची.
गाडी सेमीमध्ये चांगली पळाली आणि गाडीचा जॉकी कोण होता
गाडीचा जॉकी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर सलगरी किंग.
आणि नेहमी गाडीवर कोण तुमचा ड्रायव्हर असतो?
नेहमी गाडीवर पिला ड्रायव्हर असतो आमचा, बबलू ड्रायव्हर बापसेवाला असतो. पण बबलू ड्रायव्हर गटाला शक्यतो बसत नाही, बिंजोडला जास्त बसतो.
हा.
पण त्याला आता हळूहळू आम्ही सांगणार आहे की तू गटाला पण सुरुवात कर, म्हणजे घरचा ड्रायव्हर असला तर काय प्रॉब्लेमच येणार नाही पुढे.
आजच्या नियोजनापासून नियोजनाबद्दल काय दोन शब्द बोलाल तुम्ही?
आजचं नियोजन ऍक्च्युली आम्ही जेव्हा आमची कर्जत केसरीला गाडी पळाली तिथे जू तुटलं, त्याच्यानंतर आम्ही पुन्हा गाडी कर्जत केसरीला पुन्हा गाडी पळवणार होतो, दुसऱ्यांदा मैदान झालं तेव्हा.
हम्म. हा, बरं.
पण तिथे आपला गोकुळचं पायाला थोडा प्रॉब्लेम झालेला, तिथे पळवली नाही. आम्ही तेव्हाच आपण नियोजन केलं की नंदन आणि पाखऱ्या आपण पेडगावच्या मैदानाला आदातला पळवूया.
नंदनकडून काय अपेक्षा असेल तुम्हाला?
नंदनची अपेक्षा आमची नंदनकडूनच पूर्ण अपेक्षा होती. जेव्हा घरा घरातून निघालो तेव्हा माझ्या मुलीने सांगितलं होतं की कार्टून कडून आपल्याला पूर्ण अपेक्षा आहे की कार्टूनने आपल्याला फायनल केली पाहिजे. आणि आज मी पण त्याला सांगून निघालेलो का आज तू जे पण आहे, आज आज आमची इज्जत जी आहे ती तुझ्या हातातच आहे, तू जर पळाला तर शंभर टक्के आम्हाला गुलाबात घेऊन जाशील.
आणि मी आता पाखऱ्याकडे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, पाखऱ्याचं आणि नंदनची गाडी कशी जुळवून पळाली
एक नंबर, अतिशय उत्तम.
आणि गाडीमध्ये सेमीमध्ये कोण कोण होते गाड्या तुमच्या?
गाड्या सर्व टॉपच्याच होत्या. गट पास केला म्हणजे सगळे टॉपचेच असतात. गटाला अकरा अकरा गाड्या पळाल्या.
बरं
अकरा गाड्याला जे मारते ते हलके नसतातच.
बरं.
हा,
आणि पेडगाव मध्ये आलं आणि स- गुलाल किंवा गट पास होणं ही सर्वांची इच्छा असते, त्याच्याबद्दल काय तुम्ही दोन शब्द बोला.
हे स- शंभर टक्के हिंद केसरी मैदानात गट जरी पास झाला तरी सर्वांच्या इच्छा पूर्ण होत्या.
बरोबर
आज आमच्या बैलांनी सलग दोन दिवस पळून गाडी फायनल ठेवली, एवढंच आमच्यासाठी झालं.
बरोबर बरोबर. ओपनला पण तुम्ही पळाली का?
ओपनला पण पळालो आम्ही.
ओपनला कुठली गाडी होती तुमची?
ओपनला आमचा पाखऱ्या आणि गोकुळ.
आणि तुम्ही काय सांगाल अं, आजच्या पेडगाव मैदानाबद्दल?
पेडगाव जसं क्रिकेटची पंढरी लॉर्ड्स आहे तशी शर्यत क्षेत्रातली पंढरी ही पेडगाव आहे आणि इथे ह्या मैदानामध्ये गुलालात राहणं किंवा गटपास करणं खूप मोठी गोष्ट असते.
हा.
आज आपण गटपास तर केलाच, पण टॉपच्या गाड्यांमध्ये आपण गुलालामध्ये आहे, सेमी पास केले, तर शंभर टक्के आज खूपच आनंद आहे. आणि आमची ही इच्छा मागच्या दोन वर्षापासून आम्ही नवीन नादामध्ये आहेत आणि दोन वर्षामध्ये आमची इच्छा नंदन आणि पाखऱ्याने पूर्ण केली, अं, हेच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
आज तुम बरं. ठीक आहे, आता तुम्ही काय बोलाल दोन शब्द?
आता लगातार दोन दिवस बैल पळाला. काल दोन दोन फेऱ्याला पळवून आज बी गुलालात गाडी राहिली. काल गट पास करून गाडी कडाने लागल्यामुळे गाडी राहिली होती नव्हती. आज डबल आदत घेऊन पळाला ओपनच्या मैदानामध्ये.
नाही, आजच मैदान आमचं पाहिजे.
आणि आज तुम्हाला वाटतंय का पाखरे आणि नंदनने तुमची इच्छा पूर्ण केल्यासारखी वाटते? आणि आता काय फायनलला काय अपेक्षा ठेवाल त्यांच्याकडनं?
फायनल अपेक्षा संपली आमची.
फायनलला अपेक्षा संपले, आम्हाला गुलाल मिळाला हीच अपेक्षा खूप आहे आमच्यासाठी.
गाडी नाही जरी पळवली तरी काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला,
गाडी दहा नंबरला उतरली तरी चालेल, फक्त आम्हाला गुलाल पाहिजे होता, तो पण पेडगावच्या मैदानासाठी.
तरी चालतं. हा बस.
पेडगावच्या मैदानासाठी आम्ही इतकी मेहनत घेतली होती नंदनवर की मागच्या दोन महिने आम्ही त्याला बसून ठेवला होता. बैल पळत असताना सुद्धा आम्ही बसून ठेवला होता, का तर तो आदात राहावा, जास्त त्रास झाला दात गाळेल.
हम्म. बरोबर. नंदन अं, कुठे बोलतो
नंदन बिनजोडलाच पळतो, त्याच्या सदोतीस सलग गाड्या झाल्यात, त्याच्यामधली फक्त दोनच गाड्या ज्या आम्ही बॅनरवर जमवल्या होत्या त्या दोन गाड्या पडल्यात, नाही तर त्याच्या बिनजोडच्या सदतीस गाड्या सलग.
आणि पाखऱ्या कुठे बोलतोय?
काका नाशिकला घोड्या बाईला, अं, मुंबईमध्ये पण बिनजोड तीन फेरे तिन्ही ठिकाणी बैल म्हणजे सगळीकडे पळत.
ऑलराऊंडर ऑलराऊंडर आहे बैल आमचा. जास्त करून आमचा गोडा बैलामध्ये जास्त बैल पळतो.
तुम्हाला तुम्हाला
आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी युट्यूबवाल्यांना एक रिक्वेस्ट करतोय की फक्त मोठ्या गाडी मालक किंवा मोठ्या बैलांच्याच युट्यूब युट्यूबच्या तुम्ही बाईट घेऊ नका, छोट्या गाड्या मालकांच्या पण नंदी कुठेतरी उजेडात येतील हे करा.
हा बोला. ओके. बरोबर.
कारण कसं आहे, मागच्या काल कालच्याच मैदाना मागच्या नाही कालच्याच मैदानामध्ये आम्ही युट्यूबवाले असे फिरत होते इकडे, आमची गाडी गटपास झाली होती अकरा नंबर गटाला, पण गाडी इथे भरपूर युट्यूबवाले फिरत होते, त्यांना आवाज पण द्यायचो आम्ही की आमची बाईट घ्या, पण कोणत्याच युट्यूबवाला आमची बाईट घ्यायला आला नाही.
हा. बरोबर. बरोबर.
फक्त एकच आपले मुंबईचे युट्यूबवाले होते, त्यांनी सूरज टाकेलकर, त्यांनी फक्त गट व्हायच्या अगोदरच घेतली होती बाईट.
ओके. ओके.
पण गट काढल्यानंतर पण बाईट घ्यायला बोलवले तर बरेचसे जण काय बोलले, तुम्ही सेमी काढा त्याच्यानंतर आम्ही येतो. मग हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण कसं होतं, मोठ्या बैलगाड्या मालकांचे बैल मार खाऊन पण त्यांच्या तुम्ही बाईट घेता,
आणि मार खाऊन
बरोबर.
पण छोट्या बैलगाडा मालकांचे बैल गट गट काढतात आणि इतक्या मोठ्या मैदानामध्ये गट काढणं हे सोपी गोष्ट नाहीये.
बरोबर आहे.
कारण दहा इथे जे पळतात पेडगाव मैदानामध्ये ते खूप टॉपचेच असतात.
हो. बरोबर.
मग त्याच्यासाठी तुमच्या माध्यमातून सर्वांनाच एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही मोठ्याच बैलगाडी मालकांना वर आणू नका, तर छोट्या बैलगाड्या मालकांचे पण नंदी कुठेतरी उजेडात आले पाहिजेत, त्याच्या पण बाईट घ्या आणि त्यांना पुढे आणा.
अं, तुम्हाला एक सांगतो, माझ्या चॅनलच्या चॅनलमध्ये छोट्या गाडा मालकांचे व्हिडिओ असते आणि मी तुमच्या बाईटच्या माध्यमातून सर्व युट्यूब लोकांना सांगू इच्छितो की छोटा गाडा मालक सुद्धा वर आला पाहिजे. तुम्ही मोठा गाडा मालक घेऊन वर आहेच तो, पण छोटा मालकाला कसा वर आणाल हे बघा.
डॉक्टर गाडी लावा,
ए, ती मॅच.
अं, असं मी तुमच्या वतीने युट्यूब वाल्यांना रिक्वेस्ट करतो.
हा वा बैल मारा.
कारण कसं
हे.
एवढं बॅटिंग गाडी टाका बरं.
छोटा जे गाडा मालक आहेत, नवीन नादात काही आहेत किंवा छोटे गाडा मालक, त्यांचे नंदी पण खूप पळतात, पण ते उजेडात आणायचं काम तुम्हीच करू शकता.
ओके.
बाकी दुसरं कोण करू शकत नाही. एकतर मैदानात पळतात तेव्हा उजेडात येतात, एकतर युट्यूब वाले त्यांना उजेडात आणतात.
ठीक आहे. आणि मी तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या चॅनलच्या वतीने, Navnath Patil बावीस सत्याहत्तरच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आमच्या पूर्ण ग्रुप तर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
गणपती बाप्पा.